सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
संदीप शंकर पवार राहणार आरळी तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर.
आपली जी फुलाची वराडी आहे, फुलाची वराडी कोणती हो?
अ, बिजली हां.
बिजली. अं, लागण करून किती दिवस झाले सर ही?
पंधरा नोव्हेंबरला लागण केली.
पंधरा नोव्हेंबर म्हणजे आज किती दिवस झाले हो?
हां अडीच महिने होत आले आता.
अडीच महिने झाले. प्लॉट जर उंची बघायला गेलो सर तर प्लॉटची उंची किती आहे हो?
साडेचार पाच फूट आहे.
आता तुम्ही स- भोंड्यावर उभारला आहे का नाही?
होय, खाली आहे मी आता.
हो काय किती उंच आहे?
साडेचार पाच फूट आहे.
आणि सरीतलं अंतर किती आहे असं?
साडेचार फूट.
साडेचार फूट आहे. तुम्हाला आता त्या बाजूचं असं हाताला येते का हो? बघा बरं.
नाही तोडा येत.
आज जरा हात करा बरं. निम्म्यात सुद्धा हात जात नाही.
होय. उभारून तोडायला लागते बाउंड्रीवर.
भोंड्यावर उभारून असं सहजासहजी तोडता येते का हो फुल?
तोडायला नाही
नाही नाही. आतापर्यंत तोडे किती झाले हो आपले?
तोडे हे जे तरी नऊ दहा झाले.
नऊ ते दहा.
दहा
किती दिवसात एकदा तोडा असतो सर?
एक दिवस आपण तोडतोय.
एक दिवस आड. म्हणजे प्लॉट चालू होऊन किती दिवस झालं?
अठरा होय.
अठरा म्हणजे वीस दिवस झाले.
वीस दिवस झाले.
वीस दिवस झाले.
होय.
म्हणजे एवढा प्लॉट नुसता ग्रोथ झाला नाही तर त्याचे उत्पादन पण तेवढे चालू झाले किती गुंठा प्लॉट आहे आपला?
चालू झाले. आठ गुंठ.
आठ गुंठा प्लॉट आहे. बरं, तुम्ही फुल शेती किती वर्षाला करताय हो?
अं, दोन वर्ष झाले.
दोन वर्षाला फुल शेती करताय का नाही?
होय असंच असते.
दरवर्षी असंच असतंय आपलं? एवढा विस्तार होतो का?
नाही, कमी असतोय.
कमी असतोय.
होय.
ह्या वेळेला एवढा विस्तार होण्याचा आणि फुलांची जर साईज बघायला गेलो सर, तुमच्या हातात बघताय आपण आहे का नाही, चारच फुलं आहेत तर पूर्ण तर हात मागताय चव्हाण साहेब.
हम्म.
हा काय तुमचे एकच हात आहे का नाही?
होय.
चारच फुलं आहेत अगदी तर तर हात किती बसलाय फुलं झालेला आहे.
मापलं फुलं झालं.
असं कधी फुलं साईज असायची का हो?
नाही.
ह्या वर्षी होण्याचं कारण काय?
आपल्या वैद्यकीय हे दिले सगळं.
वैदिकचा दिले बेसोल्डो दिलाय.
दिलाय.
किती दिली हो आतापर्यंत?
भेसळ तीन दिलेत.
तीन बेसोल्डो दिले.
होय.
कधी कधी दिले?
पहिला बेडला, परत महिन्यानं परत महिना हां, बेडला.
हां. लागणी करायच्या अगोदर एकदा. बर, आणि?
परत महिन्यानं.
बर.
आणि परत फुलकळी चालू झाल्यावर.
म्हणजे अडीच महिन्यात तीन बेसोल्डोस दिले.
तीन वेळा तीन तीन भेसळ दिलेत.
एवढा भेसोल डोस का बरं दिला आपण?
खर्चात कमी.
खर्चात कमी.
होय.
बर, आणि?
माझे किती तीन हजार रुपये गेलेत नुसते.
बेसोल डोसला.
भेसळ डोसला.
म्हणजे क्षेत्र कमी असल्यामुळे आपलं कमी गेलेलं आहे.
कमी होय.
ह्याचा फायदा काय जाणवतो का आपल्याला?
फायदा ग्रोथ चांगली, रोगराई कमी.
बर, आता जर आपलं जर आता पाच फूट उ- उंची आहे की नाही ह्याचं खालचं पान बघूया साहेब बघा हे खालचं पान मी झूम करतोय ही जे कॅनॉपी आहे एक तर पान कुठं करपलेलं आहे का हो?
आणि उत्पादन जादा. होय नाही.
हां, नाही ह्या अगोदरची परिस्थिती कशी असायची तुमची?
नाही. या अगोदर किती महिना झाला की करपायला चालू होती बागू.
बर, आणि आता अडीच महिने झालं एकही पान कुठं करपलेलं दिसत नाही.
आता तसा औंधा मला अनुभव आलेला नाही करप्याचा नाही. आता.
सर आता मोर पंधरा दिवस झालं स्प्रे करून डिसीचा आणि फंगीचा स्प्रे करून फक्त दर पंधरा दिवस नाही आता हा
होय. आमोशाला आणि पौर्णिमा करतोय मी नुसतं. आधीमध्ये आमोशा आणि पौर्णिमा.
आमुष आमुषा पौर्णिमेशिवाय स्प्रे मारत
ते बी चव्हाण साहेब मला म्हटले ते फक्त आमोशा आदल्या दिवशी दोन करा.
नाही
हां
त्याच्यावरच आहे. ते बाकी वापरलेलं नाही मी.
का बरं
काही गरज नाही ना. आता तुम्ही हात जरी मारला असाल तरी तुम्हाला एक हे उठत नाही.
काय दिसणार नाही
मावा नाही तुडतुडा नाही काय नाही अगोदरची परिस्थिती कशी असायची हो?
तुडतुड नाही काय नाही. आधी नाही.
हां
आधी आठवड्याला आठवड्यात दोन वेळा चौथ्या दिवशी मारत होतो आम्ही.
चार दिवसाला एकदा स्प्रे मारायचे राम सर काय म्हणते माहिती आहे का माती बलवान करा आणि पीक पैलवान करा माती बलवान झाली पीक कसं आहे तुम्ही आता हात हात फिरवा बरं अनेकदा हो का परत आणि हाय असं होतंय मोडते का हो कुठली काडी म्हणजे काय झालं पीक सुद्धा आपण तीन वेसल दिले अडीच महिन्यात साहेब शेड्यूलमध्ये जर बघितलं तुम्ही शेड्यूल कधी वाचलं का हो
मारायचे. होय. बरोबर आहे. झाले. चांगलं एक नंबर. स्ट्रॉंग आहे. आहे तसं नाही. जोमात.
दीड महिन्यात आहे
दीड महिन्याचं आहे.
दीड महिन्याचं आहे आणि आपण अडीच
होय. तीन महिन्यात दोन दिले तीन दिलेत.
अडी आ- आ- अडीच
महिन्यात तीन डोस दिले
तीन दिलेत.
महिन्यात तीन बेस्ट
तीन दिलेत.
ह्याचा फायदा जाणव म्हणजे पीकच बैलवा पैलवान झाले है की नाही तर शेतकरी कसा होणार होणार का नाही मग असं जर प्रत्येक शेतकऱ्यानं केलं तर काय होईल हो?
जाणवलं आहे म्हणून दिलं हो. होय होय. धनवान होणार. होय.
काय वाटतंय आपल्याला
चांगलंच आहे की. फायदे होणार सगळ्यांचेच.
बर आता आपण मार्केटला फुल घेऊन जातोय का नाही सर सगळ्यांची फुलं अशी असतात का क्वालिटीची हां बर
होय. नाही आपली क्वालिटी एक नंबर आहे. एक नंबर क्वालिटी आपली. आणि वैशिष्ट्य म्हणजे आपला माल जे घेतात ते म्हणतात तुमचा माल जास्त जादा टिकतोय.
हम्म. टिकतोय
किपिंग क्वालिटी
दुसऱ्या दिवशी जादा टिकतोय.
बर
म्हणून ते आपला माल घेतात गेले गेले.
बर आता काय रेट आहे हो मार्केटला
आता पन्नास साठ रुपये आहे.
साठ रुपये आणि इतरांची जी फुलं येतात त्यांचा रेट काय असतो
होय. हां. ते मग चाळीस पन्नासच्या आत.
बर म्हणजे
होय.
दहा रुपये एक्स्ट्रा तर आहे दहा दहा रुपये तर आहे दहा पंधरा रुपये
किलोला किलोला दहा रुपये एक्स्ट्रा
दहा रुपये.
दहा दहा रुपये
होय.
बर म्हणजे खर्च कमी आणि उत्पादन आणि तुम्हाला रेट पण जास्त मिळतोय असं कधी झालं होतं का हो
जादा. जादा मिळतो. नाही. होय.
एस सी टी वैदिकचा वापर कधीपासून करताय हो?
आता दीड वर्ष होत आले की मागल्या जूनपासून.
करताय.
एप्रिल एप्रिलपासून ना सर?
हे बघा दीड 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 वर्ष झालं
शेवंतीला चालू केलं आपण.
दीड वर्ष
दीड वर्ष झाले.
दीड
होय.
झाले आहे की नाही ह्याच्या अगोदर आपण कुठल्या पिकाला वापर केला होता
वर्ष सेवंतीला सेवंती आणि हे होतं
डायरेक्ट शेवंतीलाच. गलांडा.
गा
गलांडा आणि पर्पल होतं ना पर्पल एक हम्म.
होय तेच की बिजली शेवंती प्रकार ते हो.
हां हां शेवंतीतलाच प्रकार आहे
पर्पल बिजली
हा
हा हा जरी असली बिजली
सगळं प्रकार ते.
ते
तरी हा
तर शेवंत
सेवंतीमध्ये
शेवंतीचाच प्रकार आहे है की नाही वेगवेगळे येते
शेवंतीचा प्रकार. फक्त हंगामानुसार वेगळं.
हम्म.
होय.
म्हणजे ही अं, कुठल्याही हंगामात येते का हो?
नाही नाही.
हां?
थंडी
ही थंडीत फक्त येते.
फक्त थंडीत येते म्हणजे लागण कधी करायची असते ह्याची म्हणजे पावसाळा संपला की लगेच लागण करायची अं, ह्याचं किती दिवस चालतं हा प्लॉट
थंडीत येते. नो ऑक्टोबर नोव्हेंबरला. संपला की. होय. थ थंडीच्या वातावरणावर राहते.
बर
थंड कमी आली की आपोआप ही हे येते.
कमी होते आता थंडी कमी झालेली आहे आता टेम्परेचर किती आहे हो?
कमी होते. कमी झाले. जादा आहे.
आहे की नाही तरी सुद्धा प्लॉट कसा आहे आता आपण सगळीकडे बघूया सर ओके अगदी फ्रेश प्लॉट आहे की नाही या तुम्हाला कुठं वाटतंय का आता प्लॉट डिम पडलाय आता प्लॉट संपत येणार आहे, असं कुठं वाटतंय का
होय. चांगला आहे प्लॉट होय. नाही अजून तर काय नाही. नाही थकलेलं नाही अजून.
थकल्या नाही प्लॉट थकल्या नाही आता बघा
थकलेला आहे का प्लॉट
नाही.
ह्याचं वर फुल क- म्हणजे फुलं तोडाय मिळालेत बारीक कळी मी नाही आणि दोन नंबर स्टेज मी नाही म्हणजे तिन्ही स्टेज सुरू आहेत आता
हां हां.
समान आहे होय.
तिन्ही स्टेज कंटिन्यू चालू आहे. एकाच प्ल- एकाच झाडावर नाही सर ओके मी इथं सगळीकडे बघतोय कुठला जरी प्लॉट बघितला झाड जरी बघितलं कुठलं जरी लाईन जरी बघितली सगळी तिन्ही
असं नाही असं समान आहे सगळे.
सारखे आहे.
स्टेज चालू आहेत.
होय.
आणि मला किती निघतो आता?
चाळीस किलो निघतोय.
एक दिवस अठ्ठेचाळीस किलो फुले.
आठ करोड चाळीस किलो काढतोय.
आटा म्हणजे अं, आठ चौक बत्तीस मग
जे लोकांना साहेब अर्ध्या एकरात निघत नाही.
होय.
तीन मग तीन तीन हजार दोनशे रुपये होते एक एक-
होय.
एक दिवस आठ तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे
किती
तीन हजार.
मग आठ
गुंठ्यात?
आठ गुंठ्यात.
आठ गुंठ्यात.
गुंठ्यात महिन्यात किती झालं?
म्हणजे एकराचा हिशोब जर आपण करायला गेलो तर साहेब किती होईल हो?
कशाला कशाला करायचं आपण?
हा?
कशाला करायचा हिशोब आपण?
हिशोब करूया आपण. अंदाज ताळेबंद बांधे म्हणजे
नाही राहून
होय.
शेतकऱ्यांना काय मत आहे?
दे पण महिन्यात तुमचं अवरेज किती झालं बघा ॲव्हरेज किती झालं
आहे की नाही?
होय.
म्हणजे एक दिवस आड जर बघायला गेलो तीन चौक बारा.
चाळीस
होय.
बारा हजार रुपये एक दिवस आड आपण एकरी
मिळते
नाही
मिळू शकते.
मिळू शकते.
आणि ते जर महिन्याचं अवरेज काढलं तर किती?
तर गेले की तीन साडेतीन लाखावर गेले की.
बारा त्रिक छत्तीस.
छत्तीस.
साडेतीन लाख रुपये महिन्याला आपण उत्पादन घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
साहेब शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही.
ती प्रत्येकाची इच्छा असते हो.
हा?
केलं तर शेती परवडते हो.
शेती केली तर आणि त्याला जे पाहिजे ते दिलं तर.
परवडते. नियोजन पाहिजे नियोजन पाहिजे.
राम सर काय म्हणतात मातीला जे पाहिजे ते द्या.
द्या.
आपण काय दिलं?
आपण वैद्यकीय दिलं सगळं.
वैदिक दिलं. वैदिकचा फायदा आहे का नाही हो साहेब?
हा शंभर टक्के.
वेगळं पण काय जाणवते सांगा आता.
वेगळं पण म्हणजे क्वालिटी गुणवत्ता आणि रोगराई.
हम्म.
तर आम्हाला काय फक्त तीन गोष्टी पाहिजेत नाही.
बर.
आणि इथं आलं की समाधान.
समाधान आहे.
समाधान आहे.
आता बघताय आता साहेब आपण एवढे प्लॉट आता मार्केट बघताय. तुम्ही बाहेरचे प्लॉट फिरताय का नाही फुलशेतीचे वेळच मिळत नाही.
होय. नाही आम्हाला वेळ मिळत नाही हो. नाही नाही.
किती एकर शेती आहे आपली?
साडेचार पाच एकर आहे माझी शेती.
साडेचार पाच एकर आहे.
होय.
आता त्यातले सगळे पिकं काय काय केले सर आपण?
अं, ऊस दोडका कारली आणि फुलशेती.
हां. बर. फुलशेती.
टोटल सगळं सगळं शंभर टक्के ह्याच्यावर आपलं
होय.
सगळे?
दोन एकर
तीन एकर टोटल ह्याच्यावर हो
साडेचार साडेपाच एकर सगळे आपले एस वैदिक वापरता?
होय दोन एकर ऊस असतोय.
बर.
निघणारे रान एक एकरभर कमी आणि एक एकरभर अशी फुलं आहे
हम्म. एवढं धाडस का हो केलं सगळं? एकदा प्लॉट एकदम सगळ्या प्लॉटवर कसं काय वापर चालू केला तुम्ही?
अनुभव आला नाही मागल्या वर्षी.
बर.
बाबा आपल्याबरोबर बागा गेल्या आणि आपल्या बाग टिकल्या.
हां.
सुरुवातीला मी दहा गुंठ्या वापरलं ते.
बर.
परत चालूच केलं.
मग तिथनं तुम्हाला पहिल्यांदा रिझल्ट आला शेवंतीला.
होय शेवंतीला.
तिथनं पुढं गलांड्याला.
गलांड्याला आला रिझल्ट
घालणार मग सेवन तीन
बर.
गेलेली बाग माझी परत दीड महिना चालली.
पर्पल
प्लॉट संपला होता.
संपला आता.
केमिकलवर होता तो.
केमिकल होता.
संपला होता.
होय.
मग तिथनं पुढे काय केलं?
तिथनं पुढं आम्ही अं, भेसळ बी घातलं नव्हतं त्याला.
एस टी वैदिक वापरायला चालू केलं. बर.
नुसते आपल्या फेस्टवर चालतं.
स्प्रे आणि ड्रीप ॲप्लिकेशनला बर.
प्लेस ड्रिपवर कारण ते भेसळ घालायची परिस्थिती नव्हती.
नव्हती हां.
पडलं तर सगळं.
बर.
आणि आज काय जायत नव्हतं.
हां हां हां.
मग आम्ही तो प्रयोग केला.
बर मग त्यात फायदा काय?
निवळ्या निवळ्या आणि हे.
हां.
त्यानंतर माझ्याबरोबरच्या बागा संपल्या तरी बी तिथनं पुढे मी एक महिनाभर कंटिन्यू चाललो.
बर. किती उत्पादन निघालं होतं संपलेल्या प्लॉटमधनं किती उत्पादन निघालं?
अं, मी रोज तीस किलो काढत होतो.
त्याला काय दर होता?
त्यावेळी ऐंशी रुपये दर होता.
आठ त्रिक चोवीसशे.
चोवीस.
दररोज चोवीसशे रुपये. किती दिवस चालला सर?
महिना चालला.
एक महिना. दररोज चोवीसशे रुपये आणि महिन्याच किती रुपये झाले? पंचवीस त्रिक पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार. होय.
हा?
होय पंच्याहत्तर हजार रुपये झाले.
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 खर्च किती केला हो साहेब त्याला त्याला?
खर्च किती माझ्या त्यात अं, नाही एवढा नाही.
एक पाच सहा हजार रुपये झाला असेल एवढं पण झालं नसेल नसेल स्प्रेला किती झाला आपण?
सा साडेतीन का चार हजार रुपये आणली ती पंधरा दिवसाची औषध.
पाच हजार रुपये धरू सर आपण. काय म्हणतो?
पाच हजार आणली औषधं.
पाच हजार रुपये आपण धरू.
होय.
पाच हजार रुपये खर्च करून पंच्याहत्तर हजार रुपये होतात. म्हणजे रुपयाला किती रुपये झाले हो?
मिळालं शेवटला.
एक रुपये खर्च केलं राम सर म्हणजे दहा रुपये. खरं तुम्ही जास्त काढायला लागलाय.
दहा रुपये. जास्त काढलं.
म्हणजे अतिशयोक्ती काय सांगायला नको. आपण रुपयाला दहा रुपये होऊ शकतं का हो सर?
नाही नाही जे आहे ते सांग. होतंय होतंय.
एस टी वैदिक जर आपण रुपये खर्च केला तर दहा रुपये होऊ शकतं का हो?
बिंदास बिंदास बिंदास.
बरेच शेतकरी म्हणतात की एस टी वैदिकचे उत्पादन महागडे आहेत.
मागड्या म्हणजे त्याच्या परत कमी जातो आमच्या आमच्या हिशोबानं.
बर कशापेक्षा?
आता तुम्ही जर का हे जर घ्यायला गेला असा एखादं बुरशीनाशक आठवड्यातनं त्याला अं, दोन वेळा मार लागते.
हां. बर.
कमीत कमी ती स्टँडर्ड जर घ्यायला गेला असा दोन आठशे किंमत आहे.
हां हं. बर.
आठ दहा पंधरा दिवसांच्या फवारणी किती झाल्या?
मग त्याऐवजी आपण काय वापरलो सर?
अं, फंगी आणि अं, ड- हे डिशी फायटर
डिसीज फायटर फंगी क्लिनर आणि कीड नियंत्रणासाठी काय वापरलं?
आणि फंगी होय. पेस्ट फायटर होय.
पेस्ट फायटर किती दिवसात एकदा स्प्रे देत आहे?
पंधरा दिवसांनी एकदा.
कॉम्बिनेशन कसं असते सर आपलं?
अं, एकदा डिशीज आणि फंगी आणि एकदा डिशीज आणि ह्यो पेस्ट.
फंगी हां. पेस्ट. एवढे दोन आमोशाला एक आणि पौर्णिमेला एक.
पौर्णिमाला एक.
बर.
त्याच्या आधी वापरलेलंच नाही काय मी.
म्हणजे पंधरा दिवसांना एकदा जरी स्प्रे दिला तरी सुद्धा आपलं अं, पिकावर कुठला रोगराईचा प्रादुर्भाव दिसतोय का हो?
होय. नाही नाही. ही बघा तुम्हाला एक माशी उडत दिसते ना. नुसतं माझ्या माशी दिसते नाही.
हां अजिबात नाही. थ्रिप्स नाही मावा नाही.
दोडक्यात जरी गेला असेल तर तुम्हाला पांढरी माशी दिसणार नाहीत.
आता इथं बघतोय सर आपला इथं पलीकडे दोडका केला आहे का नाही?
दोड
होय.
आणि इथं जर पलीकडे जर असं बघायला गेलो
एक एक रोप व्हायरस मिळणार नाही एक रोप दोडक्यात एक रोप व्हायरस मिळणार
हा एक सुद्धा रोप व्हायरसचं
व्हायरस नाही.
व्हायरस व्हायरस नाही
नाही.
झेंडा बी तसंच आहे आपले. तो दोन महिने झेंडू झालाय.
आता किती?
दोन महिने झेंडवा होत आले
आता इथनंच बघू सर आपण इथनं मी झूम करतोय सर ते.
दिसतोय का बाजू?
हे उसामध्ये केलेलं आहे ना झेंडू होय वरच्या बाजूला आहे.
होय.
ते जर झेंडू बघायला गेलो त्यात सुद्धा आपण एस टी वैदिकचा वापर केलेला आहे.
आता मागल्या वेळी माझी ह्याच ही जी स्टेज आहे ह्या स्टेजला माझी बाग सपली ती.
हां. ह्या स्टेजला बर.
बाग सपली ती झेंडवाची. औंधा नाही आता चालू झाली माझ्या त्या स्टेजला बाग.
बर आणि विस्तार बघायला गेलं तर भरपूर झाले.
भरपूर आहे. आणि आता सुरुवात माझी वीस किलो झाली हजार रुपये आहेत.
रोगराई कमी आहे एकदम
हजार रुपयात वीस रुप वीस किलोनी सुरुवात झाली.
होय पहिला तोडा वीस किलो निघाला माझा.
बर. म्हणजे उत्पादन पण वाढायला लागले.
शंभर टक्के वाढणार.
बर.
त्याला त्याला बी मी दोन बेसळ घातल्यात.
दोनदा बेसोल दिले.
होय.
किती दिवसात?
अं, दीड महिना झाला त्याला.
दीड महिने झाले दीड महिने दीड महिने
म्हणजे फॉर्म्युला दिवसेंदिवस कमी यायला लागलाय. पंचवीस दिवसाला यायचा तर वीस दिवसाला यायला लागलाय.
होय त्याला दीड महिन्यात त्याला दीड महिन्यात दोन ढकलले
म्हणजे ह्यातनं काय शिकायसारखं आहे बघा साहेब. ह्यातनं आपण शेतकऱ्यांना काय संदेश देऊ देऊ शकतोय की जेवढं आपण पोषण योग्य द्याल तेवढं उत्पादन बरोबर.
तेवढं चांगलं आहे. उत्पादन चांगलं पैसे जादा.
आपल्याला उत्पादन कमी क्षेत्रात जर जास्त उत्पादन काढायचं असेल तर काय केलं पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
वै वैद्यकीच वापरायचं चांगलं आपलं.
वैदिक वापरलं पाहिजे.
होय.
आणि ते पण कसं वापरलं पाहिजे? पोट भरून.
पोट भरून.
उगाच निवत दाखवून चालेल का हो?
नाही नाही त्याचा उपयोग होत नाही काय.
उगाच आणले अर्ध पोतं आणले आणि सगळ्या प्लॉटला टाकले असं आहे का?
नाही नाही नाही.
वैदिक वापरलं ते कसं वापरलं? अगदी मनगंड मनगंड दिले त्याला आहे का नाही?
पोट भरून मनगट होय होय.
तर आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल हो?
संदेश काय आता हे म्हणजे ज्याला कामाची बचत करायची आहे वेळेची बचत करायची आहे त्यांना आपलं हे वैद्यकीय जास्त उत्पादन जास्त उत्पादन.
हम्म. हं. कमी वेळात जास्त उत्पादन कमी खर्चात जास्त उत्पादन बिगर टेन्शनचं
डोकं लावायला लागत नाही डोकं लावायला लागत
ते जास्त शेती चांगली शेती उत्तम शेती.
जास्त शेती चांगली शेती उत्तम शेती. आता आपल्या ह्या प्लॉटमधून साहेब इथून जवळ वाटते का हो?
नाही. आम्ही म्हणतो ना आम्हाला इथं आलं की आम्हाला काय लागतंय समाधान.
समाधान. शेतकऱ्याला काय पाहिजे हो?
आमचं पैसे समाधान पैसे खर्च होऊन देत. खरं इथं आलं की ही फ्रेश पाहिजे.
हां.
माझ्या बागात काय कीड नाही.
माइंड फ्रेश. हां.
विषय क्लोज.
आहे ना?
होय.
बाकी काय?
बाकी काय नाही आमच्या डोक्यात दुसरं काय नसते.
आणि तेवढं अं, समाधान मिळून मिळून पैसा पण मिळायला लागलाय.
पैसा मिळतोय.
पैसा पण मिळतोय.
होय. महत्वाचं तेच आहे हो.
असं कधी होते का हो? काठी पण अं, फुटत नाही आणि साप पण मरतोय असं कधी होते का?
नाही. नाही. नाही.
हे दोन्ही पण व्हायला लागले इथं.
दोन्ही बी होते.
खरं आहे खोटं आहे?
बरोबर आहे.
का मी म्हणतोय म्हणून म्हणताय?
नाही नाही खरं आहे.
खरं आहे का नाही?
होय.
आपला प्लॉट जर सर बघायला गेलो तर जसा गालीच्या हाताळलेला असतो आहे की नाही?
तसं आहे.
तसा अडीच महिन्यात झालेला आहे.
होय.
असा एवढा विस्तार कधी झाला होता का हो सर? आता आपण इथं बघतोय साडेचार फुटा सर आहे सर.
नाही कमी पडते.
पाठीमागे जाता येते का आपल्याला?
नाही नाही.
कुठल्या सरीत असं पाठीमागे सहजासहजी जाता येत नाही.
नाही.
आहे की नाही?
होय.
आपले प्लॉट आता हे रस्त्याकडचा प्लॉट आहे की नाही सर?
होय.
आजूबाजूला येणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय? काय म्हणतात?
ते काय एक नंबर म्हणतात प्लॉट जोरात आहे म्हणतात.
हा?
प्रश्नच नाही म्हणतात काय घालतीस?
बरं. वेगळं पण जाणवते का नाही?
होय.
ड्रीप ॲप्लिकेशनमधनं काय वापरता सर?
Soil charges Continue दहा दिवसात एकदा.
कंटिन्यू चालू आहे. किती दिवसात एकदा जात आहे? त्याचा फायदा काय होतोय आपल्याला? ती सोडल्यानंतर तुम्हाला वेगळं पण काय जाणवते का?
वेगळं पण म्हणजे तुमची बाकी बचत कमी होते नाही.
बर.
तुम्ही आता हे
झिरो बाउंड वगैरे ते वापरायला गरज नाही हो.
काही गरज नाही. म्हणजे इस्रायल बिगर रासायनिक श- खताची शेती होऊ शकते का हो?
काय वापरलेलंच नाही अजून. होणार करायला गेलं होणार की.
आता आपण बघितली ट्रायल घेतली.
होय होय.
एक नाही साडेपाच एकरावर आपण ट्रायल घेतलेले साहेब.
होय होय.
आहे का नाही? म्हणजे राम सर काय म्हणतात रा- जमिनीला रासायनिक खताची गरज नाही.
नाही.
आपण काय लावली? सवय लावली तिची.
सवय लावली सवय लावली.
सवय नॉनव्हेज खाल्लंच पाहिजे असं काय आहे का हो साहेब?
नाही.
शाकाहारी खाणारी माणसं सुद्धा धष्टपुष्ट आहेत.
होय.
आहे का नाही?
भरपूर आहेत.
आहेत का नाही?
होय.
तसं हे आपले वैदिक म्हणजे काय? शुद्ध शाकाहारी शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शुद्ध शाकाहारी शुद्ध शाकाहारी.
तुम्ही एनर्जी बुस्टर आणि फ्लॉवरच्या खालून ड्रिप म्हणून दिले नंतर काय तुम्हाला काय जाणार इन्स्टंट काय काय
अं, कळीची संख्या वाढते हा, आणि झाडाला असा स्ट्रॉंगपणा येतो.
स्ट्रॉंग
इन्स्टंट चार्जेस काय स्प्रे वगैरे काय दिला का सर?
अं, नाही दिलेलं. एनर्जी बुस्टर ना?
एनर्जी बुस्टर खालून दिलं energy booster
खालून दिलं.
खालनं दिलं होतं.
एनर्जी बुस्टर
बर.
सुरुवातीला एक दोन दिल्यात मी.
flower charger instant वरून स्प्रे दिलेत
अं, आणि झाड लावल्यापासून एक आठवडाभर मी जरा तीन तीन दिवसाला हे करतो त्याला.
हां.
स्प्रे करतो आम्ही एक
म्हणजे चांगले स्प्रे दिल्यात.
सुरुवातीला जरा विस्तारासाठी चांगली स्प्रे दिली. म्हणजे दाट जवळजवळ घेतली.
होय.
म्हणजे ते पण टॉनिकचे दिले रोगाचे दिलेले केमिकलचे दिले का हो सर?
टॉनिक नाही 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 बाकी काय नाही. केमिकल नाही फक्त आळून घातल्या पंपाने मी.
बर.
आपलं ते बी सॉईल क्रॉप एनर्जी फ्रूट ह्याचा फक्त आलतून पलतून आलतून पलतून पोषण दिलं घातलेलंच नाही.
हं. हां. म्हणजे आलटून पालटून जे काय दिले ते पोषणच दिलेलं आहे. एवढा कॉन्फिडन्स आहे तुमच्यात.
होय घातलेलंच नाही त्याला.
SCTवैदिकमध्ये एवढा दम आहे का नाही?
आहे. कारण सर मला एकदा म्हटले ते नाही अं, आपण भेसळमध्ये द्यायचं ह्याच्यातून काय द्यायचं नाही.
हां. हां.
मग तेवढं डोक्यात होतो.
हं. बर.
का द्या?
हं.
काय होतं बघूया म्हणलं.
म्हणजे काही सुद्धा एक चिमट सुद्धा आपण वापरलेला नाही तरी सुद्धा एवढा प्लॉट डोलदार आहे.
नाही. डोलदार.
आणि डोक्याला टेन्शन आहे का?
नाही.
अजिबात.
तेच महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
होय.
शेतकऱ्याला काय पाहिजे हो साहेब?
समाधान.
समाधान पाहिजे. आणि त्यातनं पण पैसे.
होय.
सुख शांती आणि समाधान दोन्ही पण तिन्ही पण मिळते अगदी.
दोन्ही गोष्टी होतात नाही. समाधान. होय. आता आम्ही इकडे उन्हाकडे बघायला सुद्धा येत नाही. बाग वाळल्या का सुकल्या का काय संबंधच येत नाही नाही.
आता टेम्परेचर किती आहे हो? आता वर वर बघू वाटतंय का साहेब?
आता असणार ते. होय घाम फुटलाय ना आता.
आहे का नाही?
होय.
ह्या टेम्परेचरला ह्या फुलाची अवस्था काय व्हायला पाहिजे?
कोमच ते सगळी बाकीचीच.
कोमा झाला पाहिजे.
होय.
आता कसं आहे? स्टेट आहे. अनेकदा हात फिरवा बरं.
होय स्टेट.
झाड कसं अगदी हा? ओके.
स्टेट आहे.
खाली ओके. कसं चालतंय अगदी हा?
स्प्रिंग स्प्रिंग लावले तर वाटते का नाही?
होय लागते लागते.
फिरवलं तर परत आणि स्टेट होते.
आहे तसं.
अगोदर कसं व्हायचं? मोडायचं ते.
मऊ पडते ना ह्या टायमाला.
लवचिकता लवचिकता आल्या
कडकड कड मोडायचं ते.
मुळात ही व्हरायटी ऊन लागायला लागली की मऊ पडते
हा सोपते
सोकते सोकते.
आणि सोकते उत्पादन कमी येते.
हां.
आता अजून आपण तर कसं झालेलं नाही.
हां.
आता प्रत्येकजण म्हणते माझं उत्पादन कमी निघते कमी निघते खरं माझं काय आहे तसं चाळीस किलो रोज निघ- एक झाड कोण निघतेच.
अजून नाही.
निघते आहे का नाही?
होय.
Thank you जर फुल शेतकऱ्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर खरोखर एक आदर्श घेण्यासारखा प्लॉट म्हणजे क- कमी दिवसात जास्त उत्पादन काढायचं असेल तर पोषण पण योग्य द्या आणि कमी दिवसात जास्त उत्पादन घेऊ शकतो ओके thank you तर तुम्हाला SCT वैदिकची माहिती कशी कळाली आणि तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं?
हाय हाय. जास्त उत्पादन. होय. योग्य ते. जास्त उत्पादन घेऊ शकतो. आमचे मित्र होते ह्यांचे पहिले कस्टमर शेतकरी हां युजर युजर त्यांच्यापासून मी ह्यांच्यापासून गेलो.
हां. म्हणजे शेतकरी युजर युजर शेतकरी. बर. बर.
आता दीड वर्ष होत आलं.
बर.
आता ह्यांच्या शेड्यूलप्रमाणे मार्गदर्शन चालू आहे.
मार्गदर्शनानुसार वापर चालू आहे.
होय.
बर.
घेऊ शकतो.
Okay thank you best of luck sir.